पालक शिजलेला आहे, तो आता काढून घेते. छोटी एक जुडी असते ना आहे, शिजवलेला आहे. थोडेसे मटार घेतलेले आहेत, ते शिजवते. हा पनीर बनवलेला आहे मी. एक दिवस फ्रीजमध्ये ठेवलं बनवून. तुम्ही कधीही यूज करू शकता, 2-4 दिवस टिकू शकतो हा पनीर. तर आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं ते माहीतच आहे तुम्हाला. हळद टाकलेले आहे, मीठ घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे, मिरची थोडीशी घातलेली आहे. अशा पद्धतीने मी हा पनीर बनवलेला आहे. येलो कलरचा आहे बघा. आपला नेहमीचा पनीर कसं पांढरं शुभ्र असतं, त्याच्यात काहीही टाकलेलं नसतं, पण ह्याला थोडीशी चव वेगळी येते, कारण हे सगळं त्याच्यामध्ये मिसळलं आहे ना. पनीर बनवताना टाकलेलं आहे जिन्नस, दूध घेतलेलं तेवढं पनीर झालेलं आहे तयार. मटार पण शिजले, ते आता मी काढून घेते. हे मटार पण ह्याच्यातच टाकते, पालक शिजवलेल्या पालकमध्ये. बघा, मुठभर मटार घेतलेले आहेत, जवळजवळ 100 ग्राम मटार आणि छोटी पालक असते, पालक जुडी असते 10 रुपयावाली, पालक घेऊन शिजवलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. 4 मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व भाजून घेते जिन्नस. भाजलेलं मिश्रण आता हे मिक्सरला काढलेलं आहे मी, तो आता मिक्सरला फिरवून घेते, थोडं थंड होऊन देते, नाहीतर मग हे बघा आता टॅमॅटो आणि कांद्याची मिरची कोथिंबीर घेऊन याची पेस्ट बनवलेली आहे. बघा तयार झालेली आहे, ऑरेंज ऑरेंज झालेली आहे. ती मी काढून घेते एका भांड्यामध्ये.
छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. गरम आहे. आता हे पनीर, सॉरी, पालक आणि वाटाणे हे बॉईल करून घेतलेले आहे. त्याची पण आता मिक्सरला
पालक आणि मटार याची पेस्ट बनवते आहे.
बघा, हे पेस्ट तयार झालेले आहे. याचे पालक आणि मटर हे पूर्ण वाटून घेतलेले आहे मी, बघू शकता. इकडे पालक आणि मटर ह्याची पेस्ट ग्रीन आणि टॅमॅटो, कांदा, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन ही पेस्ट बनवलेली आहे. अशा दोन पेस्ट तयार आहेत आणि हा पनीर आहे. तो आता पनीर मी फ्राय करून घेते. बघा, ते थोडंसं खडा मसाला घातला आहे. आता थोडंसं जिरं, खडा मसाला आणि जिरं घातलेलं आहे. आता मी ही जी कांदा आणि टॅमॅटोची पेस्ट बनवलेली आहे ती आता टाकते आहे. हे पनीर आणि मटर ह्याची पेस्ट बनवलेली ती आहे. आता मी हे सर्व मिक्स करून घेते. खड्या मसाल्याची फोडणी घातलेली आहे. आता थोडंसं पाणी घालते, हळद घालते थोडीशी, पाव चमचा.
आता उकाळ येऊन देऊ दे. बघा, आता हे याला उकाळ आला. जे पनीर फ्राय केलेला आहे तो पण ह्याच्यात घालते मी. त्यामध्ये थोडंसंच घातलं आहे, 200 ग्राम. चवीनुसार मीठ घालते. पालक पनीर हे आपली भाजी तयार आहे. थोडंसं पालक पनीर ग्रेव्ही ही तयार, भाजी तयार आहे, ग्रेव्ही तयार आहे पालक पनीर. बघा, पालक पनीर डिश तयार आहे. पालक पनीर ग्रेव्ही तयार आहे, बघू शकता.